राबले आज विचार हा धोक्यात आणण्याचा प्रयत्न कुणीतरी करायचा प्रयत्न करत होतो आमच्या काही नेत्यांनी सुद्धा जाणून बुजून या ठिकाणी माझा पराभव होईल यासाठी षडयंत्र रचलं हे षडयंत्र असं रचलं की आम्हाला आचरीत आणण्याचा प्रयत्न केला आम्हाला पाडण्यासाठी वेगवेगळे व्यूरचना रचल्या भाजप बैठका करून त्रास दिला गेला पण जनतेने ओळखले आणि जनतेने आम्हाला तारलं जाणून बुजून आम्ही ज्या विमानात बसलोय त्याचे पायलटच आमच्या विमानातनं काढायचा प्रयत्न त्यांनी केला आमचे पायलटना खालती उतरलं पण आमचे पायलट एवढे सक्षम आहेत की विमानात न बसता सुद्धा रिमोट कंट्रोलने माझं विमान त्यांनी दिल्लीला पोचवलं आणि हे खूप मोठी गोष्ट आमच्या दृष्टीने ह्या पुढच्या कार आम्ही एक संघ राहणार एकत्र राहणार ही जी एकी झालेली आहे तात्पुरती नाही आहे ही कायमची एकी आहे डॉक्टर विश्वित कदम यांच्या नेतृत्वाखाली ही सांगली पूर्णपणे काँग्रेसमय झाल्याशिवाय आणि ह्या सांगलीतनं राज्याचं नेतृत्व निर्माण केल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी टाइम्स टुडे शेअर करा करा आणि बेल